नेहमीच त्यांची आठवण होत राहील जेव्हा जेव्हा घोट संघ टेनिस क्रिकेट विश्वाच्या या पटलावर खेळत राहील. असं एक चांगल्या अंदाजानं त्यांचा आपण निरोप त्यांना देतोय. एकदा जोरदार टाळ्यानं SHIVA GONDHALI.
सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या शिवाभाई गोंधलीसाठी. गेली 12 ते 15 वर्ष घोट संघाचं नेतृत्व केलं, एक संघनायक म्हणून एक जबाबदारी पार केली आणि घोट गावाचं नाव साता समुद्र पार ज्या खेळाडूनं पोहोचवलं तो SHIVA GONDHALI निवृत्ती घेत आहे. खरं तर सर्व खेळाडूंनी त्याला उपस्थित राहिलेत. शिवाभाई गोंधली यांनी आज टेनिस क्रिकेट विश्वातून निवृत्ती घेतली आहे. व्यासपीठावरती SHIVA GONDHALI या आपला सन्मान केला जाईल. निरोप घेता आता आज्ञा असावी, चुकले आमचे काही आता क्षमा असावी. SHIVA GONDHALI सांगतायत खरंच टेनिस क्रिकेट विश्वाला वैभव भरपूर चांगले दिवस आणि खरं तर घोट संघासाठी या खेळाडूनं भरपूर असं काही केलं आणि आज निरोप घेत आहेत. खरं तर SHIVA GONDHALI यांनी 12-15 वर्षाचा प्रवास केला संपूर्ण गावासाठी. आज त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले आहेत कारण संघामधून ते निवृत्ती घेत आहेत. टेनिस क्रिकेट विश्वानं जे काही दिलं ते SHIVA GONDHALI बाई तुमच्यासाठी फार महत्वाचं आणि मूल्यवान होतं आणि शिवासारखे कॅप्टन प्रत्येक गावामध्ये झाले पाहिजेत. नक्कीच त्यांचा शुभ सन्मान केला जातोय. आज निरोप घेतानाही त्यांच्या डोळ्यातून अश्रू आलेत कारण टेनिस क्रिकेट विश्वानं जे काही तुम्हाला दिलं आणि टेनिस क्रिकेट विश्वामधून जे तुम्ही काय कमावलं ते सोडताना प्रत्येक खेळाडूला दुःख होतं. आणि आज SHIVA GONDHALI घोट संघाचा संघनायक त्यांनी निवृत्ती घेतली टेनिस क्रिकेट विश्वामधून. अनेक असे शिवाभाई 12 ते 15 वर्षाचा प्रवास अगदी सुखाचा राहिला. प्रत्येक खेळाडूंना तुमचा साथ दिला. गावासाठी कधी तुम्ही स्वतः नावासाठी खेळले नाही, गावासाठी खेळले. आज निवृत्ती घेत आहेत. दोन शब्द या ठिकाणी आपण व्यक्त करावे.
नक्कीच नक्कीच. आज 15 वर्ष मी घोडगावची कॅप्टन्सी करतो. तर माझे सर्व सहकारी जे माझ्यासोबत खेळले आणि त्याच्या पुढे अजून ते खेळत राहोत त्यांच्यासोबत मी राहीन. पण आता मला काही कारणास्तव कारण मला माझ्या व्यवसायामुळे मला वेळ भेटत नाही. तर मी का माझ्या कोणाच्या दबावावरून काहीच नाही. आज पण ती मुलं माझ्यासाठी कोणी नोकरी दांडी मारून येते, कोणी त्याचं काम सोडून येते, पण मी जर बोललो तर मला आजपर्यंतही कधी मला ना ना कधी बोलले. त्या पोरांसाठी मी thank you बोलतो.
आणि गावदेवी घोट ही टीम प्रीतम पाटील व रोशन सालुंखे, इतर सचिन, नितीन, संदेश व इतर आमचे सर्व सहकारी सोबत आहेत, त्यांनी पुढं आपले टीम चालवावी. हां, तुम्हाला माझा तुम्हाला भरपूर सपोर्ट राहील याच्या पुढे. आणि गावदेवी माते की चला.
तर नक्कीच आचल 11 खरं तर शोभा गोंदली संघ खरं तर दादांकडून देखील तुला शुभेच्छा आल्यात यासाठी. आणि मॅन ऑफ the match या मॅचमध्ये आम्ही देत आहोत शिवाबाई गोंदले यांच्या शुभ हस्ते ती मॅन ऑफ the match देणार. आज एका महान खेळाडू अर्थात महान कॅप्टन जो टेनिस क्रिकेट विश्वामधून निवृत्ती घेत आहे.